सोलापूर शहर जिल्ह्यातील मराठा समाजातील होतकरू खेळाडूंसाठी समाजातीलच मान्यवरांनी एकत्र येऊन मराठा प्रीमियर लीग ही क्रिकेट स्पर्धा सुरू केली आहे. त्या क्रिकेट स्पर्धेतील खेळाडूंचा लिलाव अर्थात ऑक्शन मंगळवारी पुष्पस्नेह लॉनमध्ये एका शानदार सोहळ्यात संपन्न झाले. परंतु यावेळी एक मजेशीर असा राजकीय योग पाहायला मिळाला. तो म्हणजे ही स्पर्धा शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक नेते प्रशांत बाबर यांनी आयोजित केली आहे. त्यांच्या सोबतीला संघ मालक म्हणून काँग्रेस पक्षाचे माजी नगरसेवक विनोद भोसले यांच्यासह इतर समाजातील मान्यवर आहेत. या स्पर्धेच्या ट्रॉफीचे अनावरण तसेच खेळाडूंसाठीच्या टी शर्टचे अनावरण मान्यवरांच्या उपस्थितीत झाले. या स्पर्धेला स्पॉन्सरशिप एकनाथ शिंदे गटाचे शिवसेना नेते जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांनी दिली आहे. तसेच त्यांच्या वतीने इतरही काही बक्षिसे सांगण्यात आली आहेत. ज्यावेळी टी शर्टचे अनावरण होते त्यावेळी मंचावर प्रशांत बाबर, विनोद भोसले, भाजप नेते अनंत जाधव, रणजित चौरे, राम साठे, सुनील जाधव, रवी भोपळे, शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख मिलिंद गोरे हे उपस्थित होते. टी शर्टवर एकनाथ शिंदे यांचा फोटो पाहून विनोद भोसले यांनाही काहीसे हसू आले. यावेळी उपस्थित मान्यवरांमधून काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांना मिळाली शिवसेनेची स्पॉन्सरशिप असे मजेशीर शब्द बाहेर आले. त्याचवेळेस जेव्हा ट्रॉफी अनावरण होती तेव्हा ट्रॉफीवर अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांचे फोटो तर नाहीत ना, असेही मजेदारपणे उपस्थित म्हणाले. शहरी भागातील संघांच्या लिलाव प्रक्रियेकरता एकूण दोनशे दहा मराठा खेळाडूंची नोंदणी झाली होती. या खेळाडूंना संघाचे प्रायोजक व कर्णधार यांच्या वतीने एक लाख पॉईंट्समध्ये लिलाव पद्धतीने संघात घेण्यासाठी प्रत्येक खेळाडूंचे नाव मो फोटो मंचावरील स्क्रीनवर दाखवून घोषणा करून योग्य ती विभागणी करण्यात आली असून प्रत्येक संघात पंधरा खेळाडू असणार आहेत. शहरी भागातील आठ संघांचे प्रायोजक अमोल भोसले, सुनील चव्हाण, सचिन मगर, विक्रांत वानकर, रवी भोपळे, संभाजी केत, रणजित मुळीक, वैभव जाधव यांच्या समवेत संघाचे कर्णधार सागर गव्हाणे, नितीन गायकवाड, बाळकृष्ण काशीद, चेतक गोरे, रोहित जाधव हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मिलिंद गोरे यांनी केले. लिलाव प्रक्रियेसाठी अजित शापरकर यांनी काम पाहिले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.